गाडगेनगरमध्ये राहणाऱ्या एका तरुणीसोबत धक्कादायक प्रकार घडला आहे. प्रियकरानं तिला शेगाव येथे एका लॉजवर नेलं. तो तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न करत होता. मात्र तरुणीने त्याला विरोध केला. आधी लग्न करू असं तिनं बजावलं. यावरून तरुणाने तिला लग्नाचं आमिष दिलं. आता रात्र आहे, उद्या सकाळीच आपण मंदिरात जाऊन लग्न करू असं आश्वासन त्याने दिलं. मात्र पुढे भलतंच घडलं. तुझ्या घरच्यांच्या परवानगीने आपण लग्न करू असं म्हणत तो तिच्याशी शारीरिक संबंध ठेवत राहिला. नोव्हेंबर 2023 ते 5 मार्चपर्यंत हे सगळं असं सुरू राहिलं. मात्र नंतर आरोपीने लग्नास नकार दिला. यानंतर तरुणीने 22 फेब्रुवारी रोजी विषप्राशन केलं. यानंतर आरोपीचे अक्षय सुनील वैराळे, त्याचे वडील सुनील वैराळे आणि भाऊ राहुल वैराळे हे तिघेही तरुणीच्या गावी पोहोचले. या तिघांनी तरुणीला म्हटलं की अक्षयला तुझ्याशी लग्न करायचं नाही, तू मर किंवा जग, तरीही अक्षय तुझ्याशी लग्न करणार नाही. शेवटी या सगळ्या त्रासाला कंटाळून तरुणीने गाडगेनगर पोलीस ठाणं गाठलं. पीडितेच्या तक्रारीवरून तरुणासह त्याचा भाऊ आणि वडिलांवर 9 मार्च रोजी संध्याकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरुणीच्या म्हणण्यानुसार ती गाडगेनगर येथे भाड्याने राहते. ऑगस्ट 2023 रोजी तिची अचलपूरमध्ये अक्षयसोबत ओळख झाली होती. यानंतर अक्षयनं तिला प्रपोज केलं. आरोपीही अमरावती येथे भाड्याने राहू लागला. त्याने तरुणीला लग्नाचा आमिष देत तिच्यासोबत संबंध ठेवले. मात्र शेवटी लग्नाला नकार दिला आणि तरुणीला धमकावण्यास सुरुवात केली.